नमस्कार, मी नंदिनी आपलं या चॅनलवर, Pragya Karuna चॅनलवर स्वागत करते. आज मी आपल्याला आयुष्यात यशस्वीहोण्यासाठी 25 असे परफेक्ट गुरुमंत्र सांगणार आहे. आणि हे गुरुमंत्र अगदी ध्यान, मन आणि भावनेने ऐका आणि जरूर आपल्या शरीराच्या पेशी पेशींमध्ये किंवा आपल्या विचारांच्या कानाकोपऱ्यामध्ये अगदी जपून ठेवा, कारण याच्याने तुमचा स्वतःचा सेल्फ कॉन्फिडन्स म्हणजे हा डेव्हलप होणार आहे. तर चला तर सुरू करूया आपले हे 25 परफेक्ट गुरुमंत्र यशस्वीहोण्यासाठी. पहिला आहे, चेहऱ्यावर नेहमी हास्य असू द्या, तणावमुक्त राहा. चेहऱ्यावर हास्य असू द्या, तणावमुक्त राहा. आपल्या विचारांमध्ये सुस्पष्टता असू द्या. आपल्या विचारांमध्ये सुस्पष्टता असू द्या. गैरसमज आणि चुकीचे समज टाळा. गैरसमज आणि चुकीचे समज टाळा. तत्काळ निर्णय क्षमता घेता आलं पाहिजे, याच्यासाठी डेव्हलप करा स्वतःला, म्हणजे तत्काळ निर्णय क्षमता जागृत करा. न्यूनगंड बाळगू नका. न्यूनगंड बाळगू नका. स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःवर विश्वास ठेवा. प्रेरणादायी राहा. नेहमी प्रेरणादायी राहा. आव्हानात्मक दृष्टिकोन विकसित करा. आव्हानात्मक दृष्टिकोन विकसित करा. सकारात्मक विचार ठेवा. सकारात्मक विचार ठेवा. स्वयंप्रेरित राहा. सेल्फ एन्करेजमेंट, स्वयंप्रेरित राहा. अव्हॉइड प्रोक्रॉस्टिनेशन म्हणजे चाल ढकल म्हणजे दिरंगाई टाळा. म्हणजे आजची गोष्ट उद्यावर, उद्याची गोष्ट नंतर कधीतरी, ही गोष्ट टाळा. म्हणजे चाल ढकल, दिरंगाई टाळा. इतरांकडून प्रेरणा घ्या. इतरांकडून प्रेरणा घ्या. हिंमत किंवा धीर सोडू नका. हिंमत सोडू नका, धीर सोडू नका. वेळेचं काटेकोरपणे नियोजन करा आणि पालन करा. वेळेचं काटेकोरपणे नियोजन करा आणि वेळेचं पालन करा. नेहमी चाणाक्ष राहा. नेहमी चाणाक्ष राहा. ध्येय निश्चित करा म्हणजे पर्पज सेट करा. आयुष्याचं ध्येय निश्चित करा, पर्पज सेट करा आणि तत्पर राहा म्हणजे पंक्च्युअल राहा. ज्या वेळेस जे सांगितलं ते करा म्हणजे तत्पर राहा.
कामावर नेहमी फोकस करा, म्हणजे लक्ष केंद्रित करा. जेही तुम्ही काम आपल्या हातात घेतलेलं आहे त्यावर लक्ष केंद्रित करा, फोकस करा, इन्व्हॉल्वमेंट वाढवा आपलं. नंतर आहे मानसिकरित्या तत्पर राहा. मानसिकरित्या तत्पर राहा म्हणजे मेंटल अलर्टनेस वाढवा. आपली बुद्धिमत्ता अधिक तीक्ष्ण करा. आपली बुद्धिमत्ता अधिक तीक्ष्ण करा. बुद्धिमान बनण्याचा प्रयत्न करा. बुद्धिमान बनण्याचा प्रयत्न करा म्हणजे इंटेलेक्च्युअल पॉवर वाढवा. सहकार्याची भावना बाळगा, म्हणजे दुसऱ्यांना, इतरांना कोऑपरेटिव्ह बना, कोऑपरेट करा, सहकार्याची भावना वाढवा. मनातील भीतीची भावना टाळा. अवॉइड फिअरफुल फिलिंग्स, म्हणजे मनातली भीती टाळा, ही भावना दूर करा. मनातील भीतीची भावना टाळा. आपली इच्छाशक्ती प्रबळ असू द्या. आपली इच्छाशक्ती प्रबळ असू द्या. आपली will power वाढवा, म्हणजे स्ट्रेंथ द्या त्या विल पॉवरला. आणि शेवटचं आहे, कधीही अपयशाच्या तणावाखाली राहू नका. Never bother about failure. कधीही अपयशाच्या तणावाखाली राहू नका, कारण अपयशाचा तणाव म्हणजे असा डोंगरासारखा आहे की त्याखाली तुम्ही सहज दबून जाल. तर never bother about failure. Failure तर हा यशाची पहिली पायरी आहे. त्यामुळे कधीही अपयशाच्या तणावाखाली राहू नका. आपली ग्रोथ करत राहा, असेच पुढे आयुष्यात चालत राहा. Thank you.